नमस्कार मंडळी, Ridhvi vlog तुमचे खूप स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही आलो आहोत कर्जतमध्ये. आमची समययात्रा टीम, आम्ही दरवर्षी दिवाळीमध्ये फराळ वाटप करतो आणि काही साहित्य वाटपही देतो. तर आज आम्हाला अशी मोठी संधी मिळाली की दरवर्षीपेक्षा जास्त मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण ह्या वर्षी आम्ही 200 मुलांना फराळ वाटप करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सर समय यात्रा टीममध्ये समाविष्ट आहेत. मी आपल्या शाळेच्या वतीने आणि शाळा प्रमुख या नात्याने सर्व समय यात्रा टीम आणि अविनाश सरांची टीम आणि मॅडमची टीम आहे, त्या सर्वांचं शाळेच्या वतीने स्वागत करते. स्वागत, स्वागत, स्वागत. आपण अविनाश सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते. तर म्हणजे टीम प्रमुख म्हणून मला ते वाटते आहे, त्यांच्यामुळे मी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करते. आणि मॅडमचं सुद्धा दोघांनी
त्यांना द्या, चालेल, काही इश्यू नाही.
नाही, दोघांनी.
नमस्कार सर्वांना, सर्व लहान मुलांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषद शाळा वेणगाव, त्या ठिकाणी वेणगाव बुद्रुक, अच्छा छोटा वेणगाव मोठं वेणगाव, त्यामुळे थोडा आमचं कन्फ्युजन झालं. पण सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. समययात्रा टीम ही गेले एक 4-5 वर्ष सतत हे काम करत आहे आणि त्या कामातून आम्हाला काय पाहिजे असतं तर आनंद पाहिजे असतो, बाकी काहीच नको. जेव्हा पण शाळेत जातो तेव्हा प्रत्येक वेळा मॅडमला सांगितलेलं असतं, मॅडम सत्कार नकोय आम्हाला, पण त्यांच्या प्रेमापोटी हा मला एक घ्यायला लागतं. तर त्याबद्दल धन्यवाद. आजच्या ही माझी टीम आहे, त्या व्यतिरिक्त ह्या व्यतिरिक्त अजून काही जे लोक आहेत ते इथे प्रत्यक्ष उपस्थित नाही आहेत, पण त्यांनी हे सर्व साहित्य दिलंय. तर त्यांनी ऍक्च्युली एक रिक्वेस्ट केली आहे मला की सर तिथे गेल्यास तुम्हाला व्हिडिओ कॉल, तर तुमचा जर कॉन्टॅक्ट असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा.
आपल्या
तर आम्हाला 2 शाळा कनेक्ट करायच्या आहेत, त्याच्यामुळे साहित्याचं मी तुम्हाला सांगेल तसं तुम्ही डिस्ट्रीब्युट करा. चंदन भगत डोंबिवलीतच राहतात, ते या गावामध्ये एकदा ट्रेकिंगसाठी आले होते. त्यांचं असं ग्रुपचं वेगळं नाव नाहीये, तर त्यांनी मला हा वेगळं नाव नाहीये, तर त्यांनी सांगितलं तुम्ही जाऊन तिथे डिस्ट्रीब्युट करा. तर गोपाळ सरांबरोबर माझं बोलणं झालं, मॅडम बरोबर बोलणं झालेलं की जास्तीचं साहित्य त्यांनी दिलंय, त्यामुळे आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत तिथे साहित्य वाटपासाठी. तर पूर्ण जे साहित्य आहे, साहित्याचं एक कोटेशन काढलेलं, त्याप्रमाणे 39 ते 40 हजाराचं साहित्य आहे. त्यांनी पूर्णच्या पूर्ण साहित्य जेवढं मॅडमनी सांगितलं होतं तेवढं साहित्य. फक्त दुःख एका गोष्टीचं वाटलं की आम्ही या शाळेत येणार त्या अगोदर काही मुलं, मॅडमनी सांगितलं की ती मुलं त्यांच्या आई वडील वीट भट्टीवर काम करतात, त्यानिमित्त ते स्थलांतरित झालेले, तर त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचेल की नाही ते नाही सांगू शकत.
त्यांची मदत तरी आहे.
हा,
आणि विशेष सांगायचं होतं, मी थांबवलं तुम्हाला की आज 95 स्टुडंट उपस्थित आहेत. फक्त 20 ते 10 ते 15 विद्यार्थी जे आहेत त्याच्यामध्ये 10 विद्यार्थी गावात आहेत, पण ते आपण म्हणजे ते ना, ते आहेत.
ओके.
म्हणजे ऑलरेडी जेवढं आहे ना ते सगळे विद्यार्थी आहेत, गेले नाही विद्यार्थी
ऑलमोस्ट आहे.
अच्छा
जातात, पण त्यांना सांगितलं ना तर ती गेली नाही आणि ती थांबली.
अच्छा
तेव्हा पालक पण थांबले त्यांच्या समोर थांबले, तर ती गेली नाही, ती आहेत. आणि ती म्हणजे 10-15 विद्यार्थी आहेत ना, ते ऑलरेडी जागेवरून यावरती आहेत, तर त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचवण्याची जबाबदारी आमची असते.
अच्छा, बरोबर, धन्यवाद. तर असं एक मॅडमशी बोलणं झालं होतं त्यांनी, तर म्हणजे या गावाची परिस्थिती काय, कारण की काही जण आहेत ना प्रत्येक वेळी विचारतात तुम्ही जाऊन नक्की काय करता, तर त्यांना आम्हाला बोलायचं होतं की तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही काय करतो ते एकदा बघा. तर याच्यात एक दोन जण नवीन आहेत, बाकी सगळे आमचे रेग्युलरच मेंबर आहेत आजपर्यंत. आणि जे नवीन मेंबर आहेत ना त्यांनी पण खूप खूप कामं केली आहेत. दरवेळी सर तुमच्याकडून आम्हाला पण अनुभव येतो. तर सर्वात आधी गोपाळ सरांचे आभार, त्यानंतर हे सगळे जेवढे पण आहेत ना तेवढ्या सगळ्यांचे जास्त आभार, कारण की त्यांनी या खेडापाड्यांच्या शाळेचा विचार केला आणि ते पुण्याला राहणार आहेत, फक्त दोघं जण, एक डोंबिवली आहे आणि एक विरारला राहणार आहे, बाकी सर्व बाहेरचे आहेत. एकदा ट्रेकिंगला आले तर बोलले ना आम्हाला करायचंय, आणि ट्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही जिथे फिरतो ना तिथे कोणा 10 जण असणार, 5 जणांच्या मनामध्ये ती इच्छा निर्माण होते की आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण त्यांना काहीच मिळत नाही. आणि त्यावेळी कुठेतरी माझी टीम सपोर्ट असतो मला की हे आपल्याला करायचंय. तर त्यानिमित्ताने समयात्रा ग्रुप तर्फे मी त्या सर्वांचे आभार मानतो, जे इथे उपस्थित आहेत त्यांचे पण आभार मानतो, आणि या ग्रुप प्रमुख या नात्याने सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, शिक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. रविवार असून त्यांचा आम्ही जो मोलाचा वेळ घेतो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि असेच आम्हाला समाजकार्य आमच्या टीमच्या हातून, आमच्या प्रत्येकाच्या हातून घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एक त्याच्यानंतर एक छोटासा माझी मिसेस मार्गदर्शन करेल. नंतर मग डिस्ट्रीब्युशनचं साहित्य आहे ना, त्या संदर्भात आम्ही या शाळेत आलो, त्यामुळे साहित्याचं वाटप करायचं आहे, पण साहित्य एवढ्या क्वांटिटीने आहे, 126च्या क्वांटिटीने आहे, त्यामुळे प्रत्येक मुलाला आम्हाला देणं शक्य होणार नाही, कारण तेवढा वेळ पण नाही, कारण आम्हाला दोन शाळा कव्हर करायची असते. तर आम्ही म्हणलो दिवाळीच्या निमित्ताने जर जाणार आहे, फक्त साहित्य वाटून कसं झालेल, तर काहीतरी मुलांच्या हातात काहीतरी गोडधोड पडलं पाहिजे. त्या निमित्ताने गेल्या वर्षी आम्ही 100 मुलांना वाटप केलं होतं, यावर्षी 200 मुलांना वाटप करतोय.
100 मुलांचा.
तर 100 तुम्ही 110 सांगितलं होतं, तर आम्ही ऑलरेडी आता ही परिस्थिती आम्हाला सांगितलं, त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा. आणि एकच कमाई आणि हेच आम्हाला आयुष्यभर करायचं बस.
ही जी मुलं आहेत ना, ही सगळी आता आम्ही आमचे समजून येतो, त्यामुळे आम्ही आमचा वेळ काढून इथे आलोय. याच्याबद्दल त्याच्यामध्ये काही नाहीये. आमचं तुम्ही आमच्यासाठी एवढं करता तर आम्ही आमचा एक दिवस नाही देऊ शकत. जर असं म्हटलं तर तिथे खूप मोठी खर्च होते, त्याच्यामुळे तसं काही नाहीये. आम्ही आमच्या मुलांसाठी इथे प्रयत्न आणि तुम्ही त्याचे सहकार्य करता, त्याच्याबद्दल तुमचे खरं तर खूप आभार मानायला पाहिजे. तर यापुढे आपल्याला
मी पण एक शिक्षिकाच आहे, पण मी माहिती तंत्रज्ञान म्हणजे आपल्याला AI ऐकलं सगळ्यांनी? ऐकलंय ना? मी त्याची शिक्षिका आहे. ठीक आहे. आजकाल आपण कम्प्युटरवर, टीव्हीवर बघतो ना, AI, ChatGPT, ऐकलं तुम्ही असं? ऐकलंय ना? हा, मी त्या क्षेत्रात शिक्षिका आहे. मी एक चांगली इंजिनियर आहे, प्रोग्रामर आहे आणि माझी स्वतःची तुमची कशी शाळा आहे तशी माझी एक अशी संस्था आहे, शाळा आहे, त्याच्यात मी तुमच्यासारख्या मुलांना शिकवते. ओके. सगळ्यात महत्वाचं, आपण आता जसं टीचरने सांगितलं, ओके, टीचरने काय सांगितलं, कोणी अभ्यास केला तर त्या मुलाने प्रामाणिकपणे हात वरती केला. ठीक आहे, मला ते ऍक्च्युली आवडतं. आपण आयुष्यात किती पुढे गेलो ना, हा, जसं ताईंनी सांगितलं की आपण आता कुठल्या क्षेत्रातून आलेलो आहोत, कर्ज क्षेत्रात आहोत, है ना? आदिवासी असलं तरी असं काही नाही, आपण कुठल्याही कास्टचे असू, कुठल्याही धर्माचे असू, आपण आपल्या बुद्धीने पुढे जातो आणि आपल्या ज्ञानाने पुढे जातो. हा, आज तुम्ही एवढा वेळ काढला, तुम्ही कशासाठी वेळ काढला? ताईंनी बोलवलं, दादांनी बोलवलं म्हणून आलात ना, काहीतरी आपल्याला मिळणार म्हणून आलात ना. मग असंच आपल्याला काहीतरी छान आयुष्य मिळावं, छान अभ्यास करावा यासाठी प्रयत्न करायचा. ठीक आहे. आता आपल्या दादांच्या संस्थेचं नाव काय आहे? समय यात्रा. काय नाव आहे? तर आयुष्यात वेळ हा फार महत्वाचा आहे. कोणत्याही बाबत वेळ हा फार महत्वाचा आहे. आणि ही वेळ आहे ना, ती आपल्याला आयुष्य आणि तुम्ही याच वेळात जेव्हा मिळवता ना, ही वेळ, तो समय फार महत्वाचा आहे. कळालं? तुमच्याकडे पुन्हा एकदा येणार आहे, तुम्ही बाईंशी एकदा बोलणार आहे. मी अशा बहुतेक शाळांमध्ये माझ्याकडे काही अशी छान छान ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या दाखवणार आहे. आणि
आवाज नाही आला.
Thank you madam. पण.
तर मंडळी, आता आम्ही दुसऱ्या स्कूलमध्ये पोहोचलोय. तिथे स्वामी विवेकानंद म्हणून स्कूल आहे, हायस्कूल आहे ते. आणि आम्ही इथे 10च्या मुलांना जे काही एक्झामसाठी साहित्य लागणार होतं ते आम्ही तिथे वाटप केलं.
स्वागतम स्वागतम. आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा कळंबोली येथे समय यात्रा आणि त्यांची सगळी टीम मागच्या फेरीला पण आलेले, त्यांना ओळखतं ना? ओळखतं ना? हा. तर ते पुन्हा दिवाळी निमित्ताने तुम्हाला काहीतरी मिळावं यासाठी ते आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं सर्वांचं मी पहिला शब्दसुमनाने स्वागत करते. तसेच आमच्या गावातल्या महिला आणि मुलांना, विद्यार्थ्यांना सुद्धा सुट्टी असूनही त्यांना एक फक्त फोन केला तरी ते आले, कारण त्यांना काहीतरी, आम्हाला काहीतरी मिळणार होतं. मला गोपाळदादांनी फोन केला की मॅडम सुट्टी आहे, यायला जमेल का? म्हटलं, आमच्या मुलांना जर काहीतरी मिळत असेल तर आम्हाला सुट्टी नाही असू दे, आम्ही येऊ, काही नाही प्रॉब्लेम, तुम्हाला तुमचा ऍडजस्ट होईल त्याप्रमाणे या, काही नाही प्रॉब्लेम. पण तरी सुद्धा सर्व मुलांना एकच फोन केला तरी ते सगळे म्हणजे पॅरेंट्स लोक पण तसे अलर्ट आहेत. आणि आता नाहीपेक्षा ह्या आदिवासी मुलांमध्ये पण बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे, फरक आहे. आणि सगळ्यांकडे मोबाईल नंबर असल्यामुळे जरा आणखी सोपं झालेलं आहे. त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये पण थोडा फरक झालेला आहे. साहेबांचाही म्हणजे शाबासकी आहे की मुलं खरोखर छान झालेली आहेत आणि स्कॉलरशिपला बसवली आहेत, RTS एक्झामला बसवलेली आहेत. म्हटलं जरी रिझल्ट बघू द्या, पण पहिला त्यांना पुढे जाऊ द्या. आणि विशेषतः ते स्वतः म्हणतात की मॅडम मला पण बसवणार आहेत का, मला पण बसवणार आहेत का? 200 रुपये स्कॉलरशिपची फी, 100 रुपये RTS ची फी. अजूनपर्यंत पालकांना कधीच मी फोन केलेला नाही की बाबा तुमचे 200 रुपये मुलाचे स्कॉलरशिपला भरायचे नाही. तोच आशीर्वाद, तेच देव आहेत आमचे. आणि त्याप्रमाणे ही सगळी टीम आहे, बरोबर, ही सगळी टीम आहे. त्यांच्या सुद्धा मनात खऱ्या देवतांची पूजा म्हणजे आपण जेव्हा मंदिरात जातो तिथे 100 रुपये 500 रुपये दान धर्म करण्यापेक्षा, तिथे देण्यापेक्षा ही खरोखर आम्हालाही भाग्य लाभलेलं आहे या मुलांसाठी मेहनत करण्यासाठी. आणि तेवढी मेहनत पालकांच्या सहकार्याने खरोखर करतोच आणि पालकांचाही सपोर्ट चांगला आहे, तेही सहकार्य करतात, कधीही बोलवलं तरी येतात. आतापर्यंत आदिवासी पॅरेंट्स लोक शाळेपर्यंत आलेच नव्हते, पण आज आता सगळ्या महिलांना एक फोन केला, काही काम असेल तरी शाळेपर्यंत येतात, किंवा आम्ही सांगितलं की आज तुमचा मुलगा शाळेत आला नाही तरी दुसऱ्या दिवशी काळजीने ते शाळेत पाठवतात. आणि त्यांचं सहकार्य आहे म्हणून आमचं पण आम्हालाही मेहनत करता येते त्याप्रमाणे. आणि माझे सहकारी पाटील सरही आज गावाला गेलेत, पण ते वाड्यावरून ते म्हणतात मॅडम मी येतो. मी म्हटलं नका एवढा लांबू देऊ, मी करते हँडल, काय नाही आपलीच माणसं आहे, मी करते हँडल. तेही चांगले सहकार्य असल्यामुळे आणखी छान. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पुढे चांगला जर अभ्यास केला, आणखी कोणाला 12वी मागच्याच फेरीला त्या दादा लोकांनी सांगितलेलं मला की बाबा कोणाला जर काही गरज पुढच्या शिक्षणासाठी किंवा काही, त्यांची तर मदत राहणार आहे, आम्ही सहकार्य करणार, तेही आपल्या पाठीशी आहेत. म्हणून जर तुम्ही पालकांना सांगते की खरोखर काही मुलांना खूप हुशार आहेत, कार्तिक रोशन तरी.
हुशार मुलगा, पण तुम्ही त्याच्या पुढच्या शिक्षणाची सोय आम्ही करू. 12वीला जाऊ दे, 15वीला जाऊ दे, होऊ दे काही व्हायचं ते, आम्ही त्याला सहकार्य करू. मी म्हटलं 6वीला जायचंय म्हणून त्याला बॅग आणून दिली. म्हटलं बाबू तू सालवडच्या शाळेत जायचंय, आपल्याकडे 5वीची शाळा. तो म्हणतो नाही मॅडम मला हीच शाळा. तो रोशन उभा राहा, रोशन उभा राहा जरा. दादा एवढा हुशार पोरगा, म्हणजे खरोखर स्कॉलरशिपला बसवला होता, पण छान. आणि इथे रोज यायचा, नंतर सालवडच्या शाळेत जायलाच मागत नाही. माझं त्याला शेवटी मी म्हटलं पुढच्या आता दिवाळी झाल्यापासून तो ह्या शाळेत येत जा, भले नाही त्या शाळेत जायचं पण ह्या शाळेत येत जा. त्या मॅडमला सांगते मी ऍडजस्ट करते, इथले अभ्यास घेतो, पण घरी भटकण्यापेक्षा शाळेत येत जा. आता त्याला ते एवढंच तेच म्हटलं, 1-2 महिना म्हटलं त्याला हे करते आणि मग सालवडच्या शाळेत पाठवते. तर तो म्हणतो नाही मला त्या शाळेत जायचं. आता ह्या मुला आणि खरोखर खूप हुशार मुलगा, आता या परिस्थितीला काय करायचं? आता शेवटी त्याला मी म्हटलं दिवाळीनंतर आपल्याकडे बोलवलंय, म्हटलं दिवाळीनंतर 1-2 महिने त्याला काहीतरी करू. इकडे बघ, तू जर चांगला शिकला सगळे आम्ही सपोर्ट आहे सगळ्यांचा. हे बघा मला माझ्याने होईल तेवढं करेल, त्या दादा लोकांची सुद्धा मदत घेणार आहे, तुमच्या शिक्षण पुढील शिक्षणासाठी खरोखर सहकार्य करणार आहे. दादा माझ्या अगोदरची मुलचुंदवाडी शाळा, तिथेही 2 मुलं आपल्या बदलापूरच्या आदर्श कॉलेजला ऍडमिशन घेतलेलं आहे. त्यांच्याही संपर्कात राहून म्हणजे इकडे तिकडे दान धर्म करण्यापेक्षा त्यांच्या दोघांचा आता तो सायन्सला ऍडमिशन घेतलाय SY ला. हा छान, म्हणजे चांगलं हे, पण ते पण फोन करतात की बाबा मॅडम अडचण आहे, नाही तुम्ही पुढे शिकवा, त्याला एकदा जॉबला लागेपर्यंत त्या मॅडम आणि मी दोघंही. आणि इथेही मी त्या ह्या मुलांना तेच सांगते की शिक्षणासाठी जे काही खर्च लागेल ना पुढच्या, त्याला मी आहे. आणि आताही मदत म्हणजे अशाच ओळखी काढून भरपूर मुलांना मदत होते, काही खर्चांना बघायला लागत नाही, एक साधा पेन पण न्यायला लागत नाही. आणि दिलेल्या वस्तू सुद्धा मी तेही सांगते, दिलेल्या वस्तू त्यांच्यापर्यंत पण देत नाही. शाळेमध्ये पेन संपू दे, हे संपू दे, सगळं त्यांना घरून एकही रुपया त्यांना मिळत. खाऊ खायला 20 रुपये मिळते पण पेनला 10 रुपये मिळणार नाही. माझ्या समोर सांगते, खाऊ खायला 20 रुपये. सकाळीच मी त्यांना बोलली की 20 रुपये एवढं खाऊ खायला देत आहे, शाळेच्या वस्तू आणा, फ्रुट्स आणा, त्यांना द्या, पण हे दुकानातले खाऊ खाण्यापेक्षा तुम्ही ते सहकार्य करा. म्हणजे आज मला चान्स असा मिळाला की पालक लोक एकत्र भेटतच नाही. <laughs> तुम्ही म्हणाल की कार्यक्रम सुरू होण्याचा म्हणजे हे पालक लोक भेटतच नाही, आणि म्हणून तुमच्या समोर त्यांनाही थोडंसं मार्गदर्शन मिळावं म्हणून मी सांगते. तर ह्या दादा लोकांनी अगोदर पण आपल्या मुलांना भरपूर गिफ्ट दिलेलं आहे, पॅड दिलेले, काय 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 दिलेलं भरपूर, वह्या वगैरे सगळं. आणि आताही ते दिवाळी निमित्ताने आपल्या इथे आलेले आहेत. आणि तुमचंच गाराणं मी सांगत बसली, पण असू द्या, त्या गाराण्यामध्ये काहीतरी कारण आहे, मुलांची काहीतरी प्रगती व्हावी. आणि पालकांना खरोखर सांगते, पहिला आपलं चालायचं शिक्षण नव्हतं तरी आपण छान राहिलो, पण आता पुढे खूप बदल होतोय. आणि म्हणून आत्ताच आमचा एवढा की मुलांना काही म्हणजे शिक्षण त्यांच्या गरजेपुरतं तरी झालं पाहिजे, आणि म्हणून एवढा आट्टाच. सर एक दिवशी जर शाळेत आले नाही तर मी 4 वेळा प्रत्येकाच्या घरी जाते, पालकांच्या समोर विचारा. पण त्यांनाही मी सांगते तुम्हाला काहीच वाटत नाही भाऊ, 4-10 वेळा मला तुमच्या घरापर्यंत यायला लागतंय, जरा तुम्हालाही काही वाटत.
खरोखर रिक्वेस्ट करते. आणि आज आपल्या दादा दादा लोकांनी आपल्याला जे काही खाऊ महिलांनाही, मुलांना तर दिलंय, पण काही पालकांनाही बोलवा असं त्यांनी मला, तेव्हा मला खूप आनंद वाटला की पालकांनाही नक्कीच पालक येणारच आणि तुम्ही आलात, खरोखर तुमचे आभारी आहे. आणि समय यात्राची जी काही टीम आहे त्यांचाही मी खूप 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 आभारी आहे, कारण त्यांनी आठवणीने आपली शाळेची निवड केली आणि त्यांनी स्वतःहून, मी काही फोन केला होता, त्यांनी स्वतः फोन केला.
यावर्षी, गेल्या वर्षी या शाळेमध्ये येऊन गेलो होतो. त्यानंतर मुलं वगैरे जी बघितली होती त्या आणि काही डान्स वगैरे पण, काही मुलांनी गाणी वगैरे पण, अजून पण ती मेमरीज आहे.
बरोबर तेवढा संवाद नाही साधणार, कारण गेल्या वेळेला आम्ही भरपूर मजा केली होती ना, आठवतंय सगळ्यांना? आपण गेम खेळलो होतो इकडे सगळेजण. ठीक आहे, तुम्ही आमच्यासाठी गाणं गायलं होतं.
तर मंडळी, तुम्हालाही अशा गरजू मुलांना मदत करायची असेल तर समययात्रा ग्रुपला जॉईन करा. नेक्स्ट टाइम तुम्हाला जर यायचं असेल तर समययात्रा ग्रुपला जॉईन करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमच्या बरोबर सहभागी होऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.